मराठ्यांच्या मुलीला परळीच्या सभेनंतर त्रास व्हायला लागला. धनंजय मुंडे साहेब पालकत्व तुमच्याकडे, लक्ष घाला. जर तुम्हाला त्रास झाला तर आम्हाला कळवा, माझ्या कानापर्यंत येऊ द्या, मी स्वतः तिथे येऊन त्याला नीट करतो, सोडत नाही त्याला. एका राज्यातल्या मुलीला त्रास होता कामा नये, याचे परिणाम वाईट भोगावे लागतील मग तुम्हाला. कारण आतापर्यंत तुमच्या परळी सभा घेऊन सुद्धा तुम्हाला बोललेलं नाही, कारण बळच अंगावर घ्यायची सवय नाही. पण सभेचा डोक्यात राग ठेवून 1,04,000 मराठी तर पुरेची पुरे तिथे घेऊन येईल मी. मी सुट्टी देणार नाही, मग उगाच खेटू नका. जर हे प्रयोग करायचा प्रयत्न केला ना, नुसत्या परळीत एकट्या 1,04,000 मराठी पालकत्व तुमच्याकडे म्हणून धनंजय मुंडे साहेब ते तातडीने ते एसपी ला सांगून ते थांबवा. मी स्वतः तिथे येऊन त्याला नीट करतो, सोडत नाही त्याला. एका राज्यातल्या मुलीला त्रास होता कामा नये. मराठ्यांच्या मुलीला परळीच्या सभेनंतर त्रास व्हायला लागला. धनंजय मुंडे साहेब पालकत्व तुमच्याकडे, लक्ष घाला, नसता मला परळीला यावं लागेल. मी अन्याय नाही सहन करू शकत, तुम्हाला स्पष्टपणानं सांगतो. दुसऱ्याच्या मुली स्वतःच्या मुली बघा, विनाकारण वाद अंगावर घेऊ नका. कारण इथं कुठंच गावखेड्यात ओबीसी आणि मराठा वाद नाही, भाऊ भाऊ म्हणून लागते. असं जर मराठ्यांच्या मुलीला आणि लेकरांना जर परत धनंजय मुंडे साहेब त्रास व्हायला लागला ना, पालकमंत्री तुम्ही, मी परळीत येईन. हा, मी मग सुट्टी देणार नाही, कारण तुमच्या मुली तशा दुसऱ्यांच्याही बघा. कारण आम्ही सुद्धा तुमच्या समाजाच्या मुलीला मुलीच मानतो आणि त्यांच्यात माय बापच बघतो. हो, विनाकारण पांगून देऊ नका खेळ, सोयीचं चाललेलं आहे. आम्ही तुम्हाला विरोधक मानलेला नाही, तुम्ही विरोध केला की आम्ही विरोध करतो. हे प्रकार घडून देऊ नका उद्यापासून, कारण तो एसपी सुद्धा विनाकारण खोटे गुन्हे दाखल करतोय ना विलाजानं. पुन्हा आम्हाला बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना पुन्हा एसपी ऑफिसवर यावं लागेल मग इशारा सभेसारखं. विनाकारण तुम्ही बंद करा, आम्ही शांत आहेत, आम्हाला शांत राहू द्या. गृहमंत्री साहेब, फडणवीस साहेब, हे प्रकार थांबवा. कोणाच्याही लेकी बाळीला त्रास होता कामा नये. आम्हाला शांत राज्य राहावं वाटत नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर मग नाविलाज होईल बरं आमचा. मग जर आम्ही एखाद्या हातात घेतलं ना, तुकडा पाडूस तर मागे जाय सरकार म्हणजे नाही. मला माझी जात महत्वाची, माझ्या जातीचे लेकरं महत्वाचे, त्यांच्यावरती होणारा अन्याय मी नाही सहन करू शकत नाही. ही शेवटची संधी आहे तुम्हाला. तुम्ही हे बीड जिल्ह्यातलं आणि राज्यातलं चाललेलं खोट्या केसेसचं थांबवा. आणि बीड जिल्ह्यातलं काय त्या परळीत चाललंय ना, पालकत्व तुमच्याकडे म्हणून धनंजय मुंडे साहेब ते तातडीने ते एसपी ला सांगून ते थांबवा. नसता जर याच्यानंतर तक्रार आली तर पुरे मराठे परळीत घुसणार, मग आम्ही सुद्धा येणार नाही. नाविलाज आहे आमचा. आपण फालतू धमकी फिमकी देत नसतो. हो, एकदा जर बोललो तर मग ते करीत असतो. कारण तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलेला नाही मराठ्यांनी. तुम्हाला जर विरोधक मानला असतं तर तुमच्या चुलत्यांपासून आतापर्यंत मराठ्यांनी बहुमतानं तुम्हाला कधीच निवडून दिलेलं नसतं. हो, आम्ही कधीच जातीवादी नाहीये, पण आमच्या लेकीबाळी जर त्रास होणार असला तर पुरे बीड जिल्ह्यातले मराठी परळीत घुसतील म्हणजे घुसतील. सगळ्यात पुढे मी हो, मी नाही सहन करू शकत हो अन्याय. तुमच्या लेकीबाळीसारखा दुसऱ्याच्या लेकीबाळीत बघा, मुलीला बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुठंच मराठ्यांच्या मुलीला त्रास होता कामा नये. आणि जर महाराष्ट्रातल्या मुलीला त्रास झाला, त्या मुलीला आजच आव्हान करून सांगतोय नारायणगडावर, कोणत्या जाती धर्माचा असो मग त्या मराठीचं जरी असलं तरी चालत, जर तुम्हाला त्रास झाला तर आम्हाला कळवा, माझ्या कानापर्यंत येऊ द्या, मी स्वतः तिथे येऊन त्याला नीट करतो, सोडत नाही त्याला. एका राज्यातल्या मुलीला त्रास होता कामा नये. हे कोणत्या बदले घेता सभेचे तुम्ही? याचे परिणाम वाईट भोगावे लागतील मग तुम्हाला. विनाकारण आणखी बोलत नाहीत, बोलायला लावू नका आम्हाला. मी जर बोलायला लागलो तर मागे सरकत नाही, कारण आतापर्यंत तुमच्या परळी सभा घेऊन सुद्धा तुम्हाला बोललेलो नाही, कारण बळच अंगावर घ्यायची सवय नाही. पण सभेचा डोक्यात राग ठेवून जर हे प्रयोग करायचा प्रयत्न केला ना, नुसत्या परळीत एकट्या 1,04,000 मराठी तर पुरेची पुरे तिथे घेऊन येईल मी. मी सुट्टी देणार नाही. मग उगाच खेटू नका, विनाकारण मराठ्यांना खेटाच्या नादी लागू नका.
मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. धनंजय मुंडे यांना ओपन चॅलेंज त्यांनी केलेला आहे. तर मी 1 लाख मराठे घेऊन परळीत येईन अशा पद्धतीचं ओपन चॅलेंज त्यांनी यावेळेस केलेलं आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे नारायणगड या ठिकाणी एका सभेसाठी, एका बैठकीसाठी गेलेले होते आणि या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची घोषणा झालेली आहे. 8 जून रोजी मराठा समाजाची अत्यंत विराट भव्य अशी सभा पार पडणार आहे आणि या सभेसाठी नारायणगडाच्या परिसरात 3000 एकर जमीन ही बघण्यासाठी मनोज जरांगे पाटील गेलेले होते आणि त्या ठिकाणाहून त्यांनी आता घोषणा देखील केलेली आहे की 8 जून रोजी आपण जगातली सगळ्यात मोठी सभा घेणार अशा पद्धतीची घोषणा केली. तर या बैठकीच्या दरम्यान त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला, तसेच बैठकीला उपस्थित असलेल्या मंडळींच्या सोबत देखील त्यांनी संवाद साधला. यावेळेस त्यांच्या हातात एक चिठ्ठी त्यावेळेस बघायला मिळाली आणि त्या चिठ्ठीमध्ये काही गोष्टी नमूद करण्यात आलेल्या होत्या. परळीमध्ये जी मनोज जरांगे पाटील यांची सभा पार पडली आणि त्या सभेच्या नंतर एका मराठा समाजातील युवतीवर, मुलीवर अन्याय होऊ लागल्याचं त्यांच्या निदर्शनात आलं आणि त्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी डायरेक्ट धनंजय मुंडे यांना ओपन चॅलेंज केलेला आहे. धनंजय मुंडे यांचं नाव घेत मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना खडेबोल सुनावलेला आहे.
धनंजय मुंडेंचं नाव यामुळे त्यांनी घेतलेलं आहे कारण धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि म्हणून पालकमंत्री या नात्याने धनंजय मुंडे साहेब मी परळीमध्ये येईन आणि तुम्हाला खेटेल अशा पद्धतीच्या किंवा अशा आशयाच्या वाक्यांचा उपयोग त्यांनी यावेळेस केल्याचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. तर मंडळी, धनंजय मुंडे आणि मनोज जरांगे पाटील आता एकमेकांच्या समोर उभे ठाकलेला आहे. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्यातच आता मुंडे बंधू भगिनी ह्या एकत्र आहेत. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचे अत्यंत विश्वासू असलेले बजरंग सोनवणे हे शरदचंद्र पवार गटाकडनं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं आता बीडच्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि त्यातच आता धनंजय मुंडे यांच्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी हा हल्लाबोल केलेला आहे. तर मंडळी, महायुती तसेच महाविकास आघाडी यांच्या दरम्यान आता ही लढत पार पडणार आहे आणि ह्यावेळेस चित्र विरुद्ध आहे. धनंजय मुंडे हे पंकजा मुंडे यांच्या सोबत आता उभे आहेत. एकीकडे धनंजय मुंडे आहेत, एकीकडे पंकजा मुंडे आहेत, त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडे आहेत आणि दुसरीकडे आता बजरंग सोनवणे हे विरोधात आहेत. तर परळीमध्ये जी सभा पार पडली आणि त्या सभेच्या दरम्यान त्या युवतीने तिकडे उपस्थिती दर्शवलेली होती. ती युवती तिकडे या सभेच्या दरम्यान आलेली होती आणि त्यानंतर त्या युवतीवरती अन्याय झाल्याचं यावेळेस समोर आलं आणि याला वाचा फोडण्यासाठी मराठा समाजाच्याच काय तर कुठल्याही समाजाच्या महिलेवर, मुलीवर अन्याय होता कामा नये, अन्यथा मी पूर्ण ताकदीने तुम्हाला खेटायला येईल अशा पद्धतीचं ओपन चॅलेंजच यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांना केलेला आहे. तुम्ही जर सभेचा राग डोक्यात ठेवून अशा पद्धतीच्या घटना घडत असतील तर एक पालकमंत्री म्हणून, जबाबदार पालकमंत्री म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे. आमच्यावरती खोट्या केसेस केल्या जातात, यासाठी तुम्ही आधी SPंना बोललं पाहिजे. खोट्या केसेस होऊ नये यासाठी आमच्या बाजूने तुम्ही बोललं पाहिजे, अन्यथा आम्ही 1 लाख मराठे हे परळीमध्ये आहेत, ते मराठे घेऊन मी तुम्हाला भिडेल आणि सगळ्यात पुढे मी असेल, असं महत्त्वाचं विधान यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी नारायणगड या ठिकाणाहून केलेलं आहे. मंडळी, नारायणगडावरती ही बैठक पार पडली. या बैठकीच्या नंतर मनोज जरांगे पाटील यांनी नागरिकांशी तसेच पत्रकारांशी देखील संवाद साधला आणि हा संवाद साधत असताना त्यांनी धनंजय मुंडे यांना धारेवर धरल्याचं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तर आता धनंजय मुंडे हे देखील मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असताना अंतरवाली सराटी या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी देखील या सगळ्या घटनाक्रमामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. आणि आता त्यानंतर धनंजय मुंडेंवरती मनोज जरांगे पाटील यांनी हा वार पलटवार केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.